काय ग काजल, लय दिवसांनी आमच्या घरी आली का ग, काय झालं? अगं शांताबाई, यावं लागलं बाई, तुला फोनच करणार होते. अगं ते शालिनी रश्मीची नणंद म्हणून, तिने लग्न केलंय त्या सावकाराच्या पोरासोबत, तुला तर माहीतच आहे ना ती. पण तुला माहिती आहे का काय झालंय ते? हो, मला माहित आहे की त्या पोराचं नाव संजय आहे, केलंय लग्न ते, शालिनीची नणंद आहे, केलंय. का ग, काय झालं? अगं शांताबाई, लग्न केलंय ना त्या पोराने ते हिच्यासोबत, तुझ्या रश्मीच्या नंदासोबत. हे तर सगळ्या गावाला माहीतच झालंय ग, पण त्या आईबापाला माहित नाहीये की रश्मीची नणंद आहे शांताबाईची नात्यातलीच आहे म्हणून सनी. ते तर जाऊ दे बाई, आम्ही कुणी सुद्धा सांगितलं नाही, मित्र नाही बाई सांगितलं, बाकीच्या बायांचं माहित नाही. पण अगं त्याच्या बापाने ना त्याला हाताला धरून बाहेर काढलंय माहितीये का? ते शालिनी आणि ते काय नाव ते सावकाराचं पोराचं संजय म्हणणार ते ना, ते तिथं बसलं ते माहितीये का? म्हणून म्हणलं तुला सांगायला यावं म्हणलं. आता किती जर केलं तर तुझ्या नंदाची काय तुझ्या पोरीची नणंद आहे ती आणि सख्खी आहे, म्हणून तुला सांगायला आली बाया मी. अगो बाया, काय सांगते काजल, बाहेर काढले आणि कुठं बसले ते? चल बरं. आता किती जर केलं तर कसं आहे माहिती आहे काय हो? आता मी त्यांच्या घरी गेले नाही, मग मला माहित आहे की रश्मीची नणंद आहे. चल बरं जाऊ. बाहेर काढले म्हणल्यानंतर बाया काय बाया त्यांना कळत नाही वे, सावकाराला तर कळायला पाहिजे की. अगं शांताबाई हो, आता तू म्हणते सावकाराला कळायला पाहिजे. अगं आता कुठल्या आईबापाला असं वाटणारच आहे की पोराने सांगितलं नाही काय नाही आणि लग्न केलंय म्हणून सनी. हा आता त्या आईबापाचे किती स्वप्न, ते एवढं सावकार आहे, मग आता एवढं चांगलं पैशावाला म्हणल्यावर, एकुलते एक पोरगं आहे म्हणल्यावर त्यांना वाटलं नाही वे की चांगलं थाटामाटात लग्न करावं. त्या पोराने किती नाक कापलं आणि ते शालिनीचं पहिलं लग्न झालंय, हे झालंय आणि ते तुमच्या नात्यातली आहे हे तर त्यांना माहित नाहीये. नाहीतर बाया मला तर वाटतंय ती सावकार आणि त्याची बायको तर तुलाच भांडायला येतील बाया. मी सांगायला आली, बरं मी जाते बाया. हं? सांगायला आली की त्याच्या बापाने त्याला घराबाहेर काढले माहितीये का? हाय तर तिथं रोडलाच बसल्या ते, आता कुठं जाणार काय माहित बाया. बरं शांताबाई, येते मी. हा निवांत येते. आता हे सांगायला आले होते तुला, जाते घरी, लय काम पडले माझं. अगो बाया, नाही नाही, हे आता हे शालाने किती जर केलं तर शेवटी माझ्या रश्मीसारखीच आहे ते पण. मस्त माझ्या रश्मीला छळलं हे केलं, पण आता त्या सासूचा फोन आला होता, ही रश्मी जणू त्या सासूला छळायला लागली. ह्या रश्मीला इकडे येऊ दे. नाही त्यासाठीच फोन नाही केला. त्या बिचारी सासूने दोनदा फोन केला, तुमची रश्मी अशी करते तशी करते. आता येते ना रक्षाबंधनला, त्या रश्मीला चांगलं बघते मी. हा सासू बिचारी रडत होती. हे रश्मीला आता रश्मीचं एकीकडे टेन्शन आणि आता ही शालिनीला ना ते म्हणतात घराबाहेर काढले. नाही नाही, ही बिचारी कुठं जाणार ते संजय आणि शालिनी तर आता घराबाहेर काढले, कुठं जाणार आहे अचानक? त्यांना घेऊनच येते मी. हो जाऊ दे, कसं असतं किती काय बोललं तरी काय म्हणतात ना, दुःखाच्या टायमाला आपण उभा राहायला पाहिजेच की. हां हॅलो, हां बोला की.
हां हॅलो, हां इन बाई, मी बोलते बघा, रश्मीची सासू बोलते. अहो रश्मी हो का गेली आता ती राखी बांधायला म्हणून सुरेशला घेऊन गेली. ही सगळी सगळी गेले तर मला भांडून गेली बघा. तुम्ही बोला की त्यासोबत हो का. आता तुम्हाला मी 2-4 दिवस झालं फोन करते, तुम्ही म्हणलं फोन करते मी, सांगते रश्मीला समजून.
तरी का नाही ती काय तुम्ही फोन केला न केला मला माहीत नाही बघा, पण आता तुमची पोरगी तुमच्या घरीच आली बघा. मला लय काय बाय काय बाय बोलून गेली. अहो इन बाय, मी खरं सांगते बघा, आता कोणाची शपथ घेऊन सांगू सांगा बरं तुम्हाला. हा अहो खरं सांगते मी, तुमची रश्मी लय बोलायला लागली मला. म्हणते अनाथ आश्रमामध्ये जा म्हणते राहायला म्हणते. आणि काय करते, सुरेश घरी नसल, सुरेशचे बाबा घरी नसला का नाही तर मला का नाही लय बोलते. अहो घरातले सगळी कामं सांगते मला करायला. आणि हो का एकाचं दोन करून पोराचं कान भरते, माझ्या नवऱ्याचं कान भरते. सांगा इन बाई, तेवढं समजून सांगा बघा. माझी पोरगी शालेने म्हणणारी ती तिने लग्न केलंय, तिला फोन लावून दे म्हणलं तर त्याच्यावर एवढा मोठा तिने तमाशा केला हो.
इन बाई, मला मला तुम्ही ना माफ करा बघा इन बाई, मला माहित आहे, मला माहित आहे तुम्ही ना रडताय ह्याच्यावरून का मला दोन चार वेळेस फोन करून सांगताय तुम्ही. हा का आता पोरगी येते ना रश्मीनं जावं आल्या ते का नाही इकडं, तर येतील तासाभरात येतील. मी सांगते आल्यानंतर मी तिला व्यवस्थित सांगते, चांगली झापते चांगली माझ्या पोरीला. तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी हो का इन बाई, मी तुम्हाला शब्द दिलाय का नाही, रश्मी तुम्हाला बोलते ना, हे बघा नंतर का नाही ती तिकडं आली का नाही नंतर तुमच्या इकडं ती बोलणार नाही, एक शब्द सुद्धा तोंडातून काढणार नाही. मी शब्द देते, थांबा जरा येऊ द्या. फोनवर सांगण्याऐवजी आणि समोर सांगण्याऐवजी का नाही फरकच असतोय. हा समोर तिच्या चांगल्या दोन तीन थोबाडीत लगवते चांगले. हा मग कशी तुम्हाला बोलते ती बघते. तुम्ही टेन्शन घेऊ नका. आले ना इकडे राखी बांधायला तर येऊ द्या, येऊ द्या, तुम्ही नका काळजी करू, रडू नका, टेन्शन घेऊ नका तुम्ही. हं? सांगते मी रश्मीला समजून सांगते.
अहो तसं नाही हो इन बाई, मला काय म्हणायचंय, हे बघा तुम्ही तुम्ही रश्मीच्या कानाखाली ही काही देऊ नका. आता ती काय लहान आहे का तिला हाणायला मारायला, पण दोन गोष्टी समजून सांगा. आ हो का, जसे शालानी म्हणजे माझी पोरगी, मी तिच्यासोबत जसं वागलो का नाही ते माझ्यासोबत तशीच वागायला लागली. आणि लय अहो लय एवढे शब्द बोलायला लागले का नाही ते जीवाला लागणारे शब्द, त्या शब्दानेच माणूस एखादा मरून जाईन असं बोलते, लय बोलते अहो. आणि सूर्यसमोर म्हणजे सूर्यसमोर सूर्याच्या बाबासमोर बोलत नाही आहे बघा. सगळं काम करते माहिती आहे का, मी सगळं काम करते. मी म्हणलं नाही बाय माझी शालिनी नाही आता गेले लग्न करून, तर म्हणलं आपली ही माझी पोरगी म्हणूनच तिला मी लाड करायला लागली. तर बघा ती माझा बदला कसला, पहिलं भांडले पहिलं छळ म्हणून आता ही असं पद्धतीने बदला घेतं का कोणी? सांगा बरं, सांगा दोन गोष्टी समजून सांगा, हाणू मारू नका, फक्त फक्त समजून सांगा की बाई सासूला काय बोलू नको म्हणावं. अहो मला आता का नाही शक्ती नाही बघा एवढं ऐकायची आणि काय नाही.
अहो नाही नाही, तुम्ही रडू नका इन बाय, तुम्ही रडू नका अजिबात. मी तुम्हाला सांगितलं ना रश्मीन जावाई बापू निघालेत ना, येऊ दे त्यांना, त्यांना घरात सुद्धा पाऊल टाकून देत नाही तवरच मी रश्मीला बोलते मी. हा आणि जावाई तुमच्या पोरासमोर तिला दोन कानाखाली लावते. मला माहित आहे जावाई बापूला सुद्धा ह्यातलं काय माहित नाही, मी कुणाला सुद्धा फोन नाही केला. मी म्हणलं इकडे येणार आहे तर समोरासमोर तिची चांगली कान उघडणी काढते म्हणलं मी. हा नका तुम्ही रडू नका, रडू नका तुम्ही. हं? नका टेन्शन घेऊ, मला हाय तुमच्यावर विश्वास आहे बघा, टेन्शन घेऊ नका. आणि शालिनीचं काही चिंता करू नका. हा सांगते मी जरा व्यवस्थित सांगते जरा मी. हा आणि जरा मी घाई घाई घाईमध्ये आहे, जरा थोडं बाहेर चालले आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हणलं ना. रश्मीला मी चांगलं ठणकावून सांगते बघा. काय करायला लागली ही रश्मी? हा हिला काय असे संस्कार दिले काय मी? अगं आई बापाच्या संस्काराची जरा जाणीव ठेव की म्हणावं. आणि ती सासूने दोन चार वेळेस फोन केला, मी म्हणलं करण करण, कामाच्या गडबडीमध्ये तशीच विसरली मी. हा नाही मगाशी फोन केला होता रश्मीला, ती येते म्हणून पण म्हणलं कुठं फोनवर सगळं बोलत बसावा, नाही येऊ देत नाही, येते ना रश्मी येतो. हा नाही मी काय म्हणते ना, आई बापाचं नाव घालवते काय त्या शालानीच्या सासूच्या हातावर हात मारला काय परत तू? वागल्या ही वागल्या त्या झालं, त्यांच्याकडून चुक्या झाल्या, तुझ्या सासूला पश्चाताप झालाय ना, आता तू का परत तिचं हे करायला लागली म्हणा.
संजय, कुठं जायचं आता? तुझ्या वडिलांनी तर आपल्याला सगळ्या बॅगा बॅगा बाहेर फेकल्या आणि घराबाहेर हाकलले. त्यांना थोडं तर कळायला पाहिजे ना की ठीक आहे, पोरगं चुकलंय, नवीन लग्न झालंय, पण माझा तर विचार करायला पाहिजे ना. हां, मी काय केलंय सांग ना. मी तर तुझ्या वडिलांना, आईला ओळखत पण नाहीये. कमीत कमी माझा तर विचार करून सनी घरात घ्यायला पाहिजे ना. आणि घरात सगळं आपण सगळं मिटवलं असतं ना. डायरेक्ट एवढं सगळं आजूबाजूचे लोक बघतात, हे करतात आणि डायरेक्ट हे केलंय.
शालिनी, तुला माहीत आहे ना हे कुणाचं गाव आहे ते? हं? मग आमचं इथं सगळं स्वतःचं घर आहे, स्वतःचं सगळं जमीन जुमला सगळं आहे, माहीत आहे तुला?
हो संजय, मला माहीत आहे. हे आहे ती माझ्या ही आहे, शांताबाईचं गाव आहे, माहीत आहे मला. पण आता तुम्हाला सांगितलंय ना की तुमचं तिकडलं इकडून सनी तुम्ही इथं राहायला आलात म्हणून, मग असू दे ना. म्हणजे काय ते सुरेशची सासरवाडी आहे, शांताबाईचं गाव आहे, माहीत आहे मला. मग असलं मग काय झालं? शांताबाईचं गाव म्हणजे काय तिचं काय सगळं हिचं काय नावावर आहे का? हां, मी तुझ्यासोबत लग्न केलं आणि तू तुझं तू इथं राहायला, मग त्यातमध्ये काय तुझा बंगला आहे स्वतःचा, तुझं घरदार सगळं आहे, मग हे पण गाव तुझंच झालं ना. आणि मी तुझ्यासोबत लग्न केलंय म्हणजे ते माझं गावच झालं. असं थोडी की आमचं नातेवाईक इथं पहिलं आहे म्हणून सनी की इथं राहायचंच नाही आहे म्हणून, असं काही नाही आहे. मला मला ते आधीच माहीत आहे, मला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाही आहे. अगं संजय, शालिनी, मग तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही तर चला की माझ्या घरी मग. ही शांताबाई कशाला आली इथं? हिला कळालं काय सगळं की मी संजयसोबत लग्न केलंय, घराबाहेर काढलंय? हे आमची मजा बघायलाच आली असेल वाटतंय.
काकू, तुम्ही इथं?
अरे हो संजय, आता हे माझं गाव आहे म्हणल्यानंतर मी इथंच असणार आहे ना. हां, पण ही माझी पुरीची नणंद म्हणणारी तुझ्यासोबत इथं काय करते? हां, आणि तू काय करतो हिच्यासोबत? आणि ही बॅग आहे, कुठं चाललात तुम्ही? हां, काय झालं? काय टेन्शनमध्ये दिसताय तुम्ही? म्हणजे हिला काहीच माहीत नाही, आता सगळं हिला माहीत पडणार आहे. काय नाही, काय नाही, आम्ही जरा थोडं कामासाठी आली होती माझ्या, तर संजयला सांगत होती मी जरा की मला जरा तिकडलं ते मैत्रिणीच्या घरी जायचं आहे ना, तर तीच मला म्हणजे त्याच्याविषयी चर्चा चालली होती.
शालिनी, खोटं कशाला बोलतीय? हे कधी नाही कधी कळणारच आहे ना. आपण आहे ना काकूंना सगळं सांगूया खरं खरं.
हे बघ संजय, ह्या शांताबाईला काय सुद्धा सांगू नको. तुला माहीत आहे का, आपल्याला घराबाहेर हाकललं हे सगळं माझ्या आईला, वडिलांना, सगळं बाबांना, सुरेशला कळालं तर तुला माहीत आहे का माझी आई किती टेन्शनमध्ये येईल? तुला माहिती आहे ना डॉक्टरांनी काय सांगितलं माझ्या आईला? हां, कसलं टेन्शन द्यायचं नाही. मी तुझ्यासोबत लग्न केलंय, आई किती खुश आहे माहीत आहे का? आणि आईला जर असं कळालं की घराबाहेर हाकललंय म्हणल्यानंतर रोडवर आलोय आपण, तर किती टेन्शन येईल माहीत आहे का? त्यामुळे आपण काय खरं सांगायला नकोय. अगं शालिनी, मी कुणाला सुद्धा सांगणार नाही. हा, तुला तुझ्या आईची काळजी आहे माहीत आहे मला. हं? हे बघ, मला माहीत आहे तू आणि संजयने लग्न केलेलं आहे आणि हे पण माहीत आहे की संजयच्या बाबांनी म्हणजे सावकारांनी तुमच्या दोघांना घराबाहेर काढलंय. हा, मला कळालंय, माझ्या कानावर आलंय, म्हणून तर मी खास तुमच्यासाठी आली आहे. तुम्ही जाणार कुठं सांगा बरं आयत्या टायमाला?
शालिनी, काय ग, जशी रश्मी तशी तू माझी पोरगीच आहे की ग. अशा टायमाला जर मी तुला सहारा नाही द्यायचा तर काय काय उपयोग आहे सांग बरं पाहुण्या रावळ्याचा मग? हा, दोघं ती बॅगा घे, संजय बॅगा घे आणि माझ्या इथं चला. 2-4 दिवस 8 दिवस राहावा आणि नंतर मग बा कराईल की कुठं तरी तुम्हाला खोली कुठली तरी एखादी बघा रूम हे. हा, टेन्शन घेऊ नका, चला, सगळं माहीत झालंय. आणि शालिनी, तू चिंता करू नको, तुझ्या आईला कुणाला सुद्धा कळणार नाही, मी सांगणार नाही.
काकू, तुम्हाला सगळं माहीत आहे, पण नाही नाही काकू, आमच्यामुळं तुम्हाला त्रास नकोय. मी केला होता माझ्या मित्राला फोन केला होता, तो म्हणला की ये तिकडं, त्यामुळं तिकडं चालू राहायला काकू.
संजय, आता जास्त काय बोलू नको. मित्राला बोलवलंय ना, मित्राला फोन कर. हा, हाय तर आमच्या इथं पाहुण्यात म्हणायचं आणि तिकडे राहिलाय. मी तुला म्हणते का आमच्या इथं कायमचा राहा म्हणून सनी? माझ्या ओळखीनेच तुम्हाला आणि शालिनीला चांगलं ठिकाणी येणार राहायला देते. आणि हा, तुम्ही जर माझं ऐकलं तर काय ग शालिनी, संजय, तुमच्या दोघांना सांगते मी ना, संजय तुझ्या बाबासोबत बोलत, हं? सावकार साहेब सोबत मी बोलते, त्यांना म्हणते एकुलते एक पोरग आहे, त्याच्याकडून झाली चूक, घ्या की आता सांभाळून सनी. हा, आणि हे बघ, मला माहित आहे तुझा बाप तुझ्या सुद्धा लय जीव लावतोय माहित आहे, आणि तुझ्या आई तर लय जीव लावते हे सुद्धा माहित आहे. हा, मी शब्द टाकते, मी समजून सांगते तुझ्या आई बापाला बरोबर, ते ना आज उद्या त्यांचा सगळा राग जाईल, तोपर्यंत माझ्या घरी राहायला काय प्रॉब्लेम आहे तुला? हा.
काकू, पण तुम्हाला तर माहीत आहे ना की आमच्या बाबांचा स्वभाव कसा आहे ते. ते नाही ऐकणार, कारण त्यांचं पण साहजिक आहे ना, न सांगताच मी लग्न केलंय आणि आता हे पण माहीत नाही की शालिनीचं पहिलं लग्न झालंय. मला तर लय टेन्शन आलंय बघा. आणि काकू, मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो की मला लग्न का अर्जंट करावं लागलं, हे सगळं सांगतो मी.
संजय, घरी गेल्यानंतर आपण सविस्तर तुला जे काय सांगायचं, जे काय बोलायचं ते बोल. हं? घे ही सगळ्या बॅगा घे, लोक आजूबाजूला हे बघत असतात ते रोडला बोलू नको, चल घरी घे. शालिनी बाळा, चल चल घरी. हं? टेन्शन घेऊ नको. जर तुला सांगितलं ना, तू माझ्या मुलीप्रमाणेच आहे, जशी रश्मी तशी तू आहे. हं? चल.
शालिनी, काकू काय म्हणतात, जायचं का मग? काय वाटतंय तुला?
संजय, मला असं वाटतं की आपण जाऊया. ठीक आहे, आम्ही येतो, पण प्लीज तुम्ही तुम्ही माझ्या आईला काही सांगू नका. माझ्या आई लय टेन्शनमध्ये आणि तिला डॉक्टरांनी सांगितलं आहे की 2 महिने कसलंच टेन्शन देऊ नका. त्यामुळं प्लीज तुम्ही खरंच तिला काय बोलू नका की आम्हाला दोघांना घराबाहेर काढले म्हणून.
शालिनी, मी तुला शब्द दिलाय ना तुझ्या आईला ह्यातलं काही सुद्धा सांगणार नाही म्हणून. हं? माझ्यावर विश्वास नाही का एवढं? नको टेन्शन घेऊ, टेन्शन अजिबात घेऊ नको. आणि तुझ्या आईचं सुद्धा बिलकुल टेन्शन घेऊ नको. मला फोन आला होता जरा, हं? तुझ्या आईचा फोन आला होता, हं? ते रडत होती जरा, ते रश्मीचं आणि तिचं जरा थोडं भांडण झाले. आणि रश्मी आणि जावाई बापू रक्षाबंधनाला इकडे येतात ते, हं? ती पण येतात, येतात तासाभराने येतात, तुम्ही चला तिथं, हं? नको काळजी करू, चल.
काय आई रडत होती फोनवर, कशामुळं? म्हणजे काय झालं रश्मीचं तिचं आता?
मी तुला सांगितलं ना, घरी गेल्यावर सविस्तर सांगते. एवढं काय टेन्शन सारखं झालेलं नाही. आता रश्मीचं आणि तुझ्या आईचं थोडंसं किरकोळ भांडणं होत्यात, तुला तर माहीतच आहे, हं? त्यामुळे काळजी करू नको. रश्मीला चांगली झापते मी. हां, तिला सांगते ग बसायला, तुझ्या तोंडाला कुलूप लाव म्हणून. त्याऐवजी तुम्ही चला बरं, आता रोडला थांबू नका, घरी सविस्तर बोलू आपण. आणि कसलं टेन्शन घेऊ नका. राहायचं त्या हाकललंय ना संजयच्या बापाने तुम्हाला हाकललंय ना, मी समजून सांगणार आहे आणि मीच तुम्हाला त्या घरामध्ये येणार राहायला मी करणार आहे.
तुम्ही अजिबात काळजी करू नका, माझ्यावर सोडा सगळं. तुझा संसार सुखाने होईल ह्याची जिम्मेदारी मी घेते ना, हं? सांगते सावकाराला दोन गोष्टी समजून सांगते, संजय शाळेला दोन गोष्टी समजून सांगते मी. नका काळजी करू. चला बरं, तुम्ही आता माझं ऐकणार आहे का नाही सांगा बरं मग.
ठीक आहे, ठीक आहे काकू, तुम्ही तुमचं उपकार कसं फेडू काहीच कळत नाही. मी रश्मीसोबत किती वाईट वागले, मी आणि माझी आईसुद्धा किती वाईट वागलो, रश्मीचा जीव घेण्यापर्यंत गेलो, पण तुम्ही सगळं विसरून आम्हाला मदत करायला एका पायावर रेडी झालात. खरंच खरंच तुम्ही खूपच ग्रेट आहेत.
आलं नाही, चला आता ही उपकार बिपकार राहू दे, हं? पुरीनी न आईचं काय उपकार असतात का सांग बरं. चल चल चल, उशीर होतो या, उगाच इथं नको लय थांबू, हं?
ठीक आहे, चालेल.
संजय, नका टेन्शन घेऊ, हं? हे बघा, केलं ना लग्न आता तर हे का आता तुम्ही अजिबात माघार सरू नका, हं? संसार व्यवस्थित चांगला करा. मला कळालंय, सगळं कळालंय मला, हं? सांगते समजून मी तुमच्या आईवडिलांना. चला घरी, घ्या बॅगा ते.
हो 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 काकू.